माय मावली जशी झाडणी सावली, माय तुनी सर कधी नाही व येणार. मी दखी नई माय कशी लावस व्हई जीव. माले जीव नाही लाया माले जन्मले घाल व्हई. मी लावस पोरसले जीव, माले कुणी लाया व्हई व जीव. माये माये समुद्रनं पाणी, मायना जीववर व्हते आबादानी. माय तुनं मन शेव घट्ट घट्ट, संसार करता तू व्हये निव धीट. माय तुना जीवना आटापेटा, गरिबीनी संसार तुनी कई व थट्टा. माये माये तू खास थंड बाशी, संसार करता तू काय व करशी. मायना जीव कोणले दखास, मायना जीव संपी जाई तवळ वाटस. माये माये तुले घड कस व देवणी, मायना जीव कधी संसारणी. माये माये करस नको लिहू जन्म पुन्हा, कष्टन्या तुना अंगवर शेतव खुना खुना. कष्टन्या तुना अंगवर शेतव खुना खुना. मायना संसार वडा दोर लाई लाई, मायनी किंमत कोणी कई नाही. मायनी किंमत कोणी कई नाही. माय मावली जशी झाडणी सावली, माय तुनी सर कधी नाही व येणार. माय तुनी सर कधी नाही व येणार. माय मनी. मनी कविताले सबस्क्राईब करा, कायम करा, लाईक करा.